नमस्कार, आज आपण बघणार आहोत विस्मरणात गेलेला एक पदार्थ गोविंद लाडू. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर प्रथमच आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबची शेजारी असणारं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आम्ही केलेल्या न्यू अपलोडचं नोटिफिकेशन आपल्याला येईल. सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये दीड कप पोहे घेतलेले आहेत. आता मंद आचेवर आपण हे पोहे भाजून घेणार आहोत, म्हणजे याच्यातील मॉइश्चर उडून जाईल. साधारण आपण हाताने जर हे पोहे चुरले तर याचा तुकडा पडायला हवा आणि हलके व्हायला हवे इतपत ते आपल्याला भाजायचे आहेत. आता आपले पोहे भाजून झालेले आहेत, ते एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपण अर्धा कप डाळ्या घालणार आहोत आणि दोन टेबलस्पून बदाम, दोन टेबलस्पून पिस्ता, हे सुद्धा सर्व आपण मंद आचेवर छान भाजून घेणार आहोत, म्हणजे लाडू खाताना तो तोंडात अजिबात चिकटत नाही. भाजल्यानंतर ड्रायफ्रूट त्याचं ऑइल सोडायला लागतील. आता हे भाजून झालेलं आहे, सेम बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे आणि याच पॅनमध्ये आपण एक कप कोकोनट घेतलेला आहे. सुकं जे कोकोनट आहे, नारळ आहे, ते आपण इथे भाजून घेणार आहोत. नारळ भाजल्यामुळे याला छान स्वाद येईल. आता याच बाउलमध्ये आपण हा भाजलेला नारळ काढून घेत आहोत. आता याच्यामध्ये आपण साधारण एक कप भाजलेले शेंगादाणे घातलेले आहेत. छान पौष्टिक असा आपला लाडू हा तयार होणार आहे. हे सर्व आता मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये एक चमचा इलायची पूड घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये घेऊन याला आपण बारीक करून घेणार आहोत. आता हे मिश्रण बारीक झाल्यानंतर आपण याच्यामध्ये सात ते आठ खजूर घेतलेली आहे. काळी खजूर आपण याच्यामध्ये वापरलेली आहे, ती घातली आहे. त्याचप्रमाणे आता आपण इथे एक ते दीड कप साधारण गूळ किसून घेतलेला आहे, तो घालणार आहोत आणि पुन्हा हे मिश्रण दोन ते तीन मिनिट आपण मिक्सरला फिरवणार आहोत. आता सर्व मिश्रण आपलं मिक्सरला फिरून झालेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि गार्निशिंगसाठी इथे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते हातामध्ये घेऊन आपण हे लाडू वळणार आहोत.
कृष्ण जन्माष्टमीला हा स्पेशल गोविंद लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांसाठी अत्यंत पौष्टिक असा लाडू आहे. एकही थेंब तुपाचा न वापरता हे लाडू सहजासहजी वळले जातात. तुम्ही पाहू शकता आपला लाडू तयार आहे. त्याच पद्धतीने आपण आपले सर्व लाडू वळून घेणार आहोत. तेव्हा नक्की ट्राय करून पहा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta kitchen. मस्त खा, मस्त रहा आणि पाहत रहा Marathi Katta kitchen. Thank you very much.